सर नमस्कार,
हा, नमस्कार.
कसे आहात?
छान.
सर, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं letsup आणि I love नगर घेऊन आलोय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत. तर तुम्ही तयार आहात?
Yes, why not. आणि छान उपक्रम आहे.
सर, अहमदनगरशी तुमचं नातं काय?
माझे आजोबा, वडील आणि मी स्वतः नगरचा आहे. माझं स्कूल एज्युकेशन नगरमध्ये झालेलं आहे.
तुमच्या शब्दात स्वातंत्र्याची व्याख्या काय?
स्वातंत्र्यता म्हणजे प्रत्येक माणसाची स्वातंत्र्यता आणि दुसऱ्याचा दुसऱ्याला त्याच्यात त्रास द्यायचा नाही.
नगरच्या औद्योगिक क्षेत्राबद्दल काय सांगाल सर?
नगरचा औद्योगिक क्षे क्षेत्राचे आत्ता चांगले दिवस आलेले आहे. सुप्यात मोठा विस्तार चालू आहे आणि बऱ्याचशा इंडस्ट्रीज येत आहे, तर चांगले दिवस आहे पुढे.
सर, तुमची आवडती ऐतिहासिक वास्तू कोणती?
चांदबिबीचा महल बहुतेकांचे आहे.
सर, यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय असेल?
माझा संकल्प आहे की माझ्या इंडस्ट्रीचा मोठा विस्तार करावा, कारण मोदीजीने आम्हाला फार मोठी संधी दिलेली आहे इन्सेंटिव्हच्या थ्रू, तर त्याचा पूर्ण फायदा घ्यायचा.
letsup आणि I love नगरशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you very much.